बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये बोर्डाच्या परीक्षेत कॉपी सुरूच आहे. एकाच हॉलमध्ये 124 विद्यार्थ्यांची सामूहिक कॉपी पाहायला मिळाली आहे. 125 विद्यार्थ्यांपैकी 124 विद्यार्थ्यांची एकाच पर्यायाला टिकमार्क, तर जटवाडा भागातील राजर्षी शाहू महाराज माध्यमिक विद्यालयातील हा सर्व प्रकार आहे. छत्रपती संभाजीनगर शिवराजवळील जटवाडा भागातील ओहर येथील राजर्षी शाहू महाराज माध्यमिक विद्यालयातील परीक्षा केंद्रात गुरुवारी जीवशास्त्राचा पेपर देणाऱ्या 125 विद्यार्थ्यांना एकाच हॉलमध्ये बसून सामूहिक कॉपी करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, हा प्रकार जो आहे तो छत्रपती संभाजीनगरचा जटवाडा भागामध्ये ओहरी येथील शाहू महाराज महाविद्यालयात घडलेला आहे. गुरुवारी जीवनशास्त्राचा पेपर होता आणि यामध्ये तब्बल 125 विद्यार्थी जे आहेत ते एकाच हॉलमध्ये बसून कॉपी करून घेतल्याचा प्रकार जो आहे तो धक्कादायक प्रकार यामध्ये समोर आलेला आहे. सदरील संस्था जी आहे ते परीक्षा केंद्र खोलीमध्ये संस्था चालक जे आहे त्यांनी आधुनिक मशीनचे झेरॉक्स जे आहे त्या ठिकाणी नेले होते. त्यानंतर तब्बल 124 विद्यार्थ्यांचे बहुरूपी प्रश्न जे आहेत ते एकाच प्रश्नामध्ये टिक मार्क केल्याचं हे निदर्शनास आलं आहे. आणि या प्रकरणी जर पाहिलं गेलं तर सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉप्यांचा प्रकार जो आहे तो वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जर पाहिलं गेलं तर वैजापूरमध्ये देखील एक महाविद्यालयामध्ये जे आहे ते गट शिक्षण अधिकारी जे आहे ते भेटीसाठी गेले असता त्या ठिकाणी देखील कॉप्या ज्या आहेत त्या महाविद्यालयात खिडकीतून बाहेर फेकण्यात आल्या.
जी
त्यानंतर त्या ठिकाणी 17 प्रवेशक केंद्र चालकासह 17 प्रवेशकावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला होता. यापूर्वी जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी देखील काही शाळेला भेट दिली होती, त्या ठिकाणी देखील 11 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला.
जी
त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं गेलं तर कॉप्याचा प्रकार जो आहे तो सातत्याने वाढतानाच पाहायला मिळत आहे.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.